दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी गुन्हे शाखाकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती मिळाली की देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील देवळाली दरबार हॉटेल येथे एक इसम बेकायदेशीररित्या स्वतःच्या कब्जात बाळगून आहे. गोपनीय माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीराम सपकाळ, पोलीस हवालदार गुलाब सोनार यांनी सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतले आहे. त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव दीपक राजू जाचक, वय वर्ष 19, राहणार गरीबदास मिठाई ट्रीट जवळ लॅम्प रोड, देवळाली कॅम्प असे सांगण्यात आले. हत्यार जप्त पंचनामा करून संशयित इसम यास हत्यारासह देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीराम सपकाळ, पोलीस हवालदार गुलाब सोनार यांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, देवळाली कॅम्प.